विमानतळाचा प्रश्न सुद्धा मागं पडतो, विमानतळाचा मुद्दा याबाबत काय?
खरं सांगायचं म्हणजे राज्यकर्त्यांना विमानतळ करायचं की नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आम्ही विमानतळाच्या बाबतीमध्ये पर्याय आणि विमानतळाला विरोध आमचा कधीच नाही आहे. फक्त विमानतळाला आम्ही पर्यायी जागा त्या ठिकाणी दाखवलेली आहे जिथे कुठलंही गाव विस्थापित होत नाही. पुरंदर तालुक्यातल्या एकाही व्यक्तीला, एकाही शेतकऱ्याला, एकाही गावाला पुरंदर तालुक्यातून विस्थापित हो होत होणार नाही. कारण अनेक पुनर्वसनाचे प्रकरणं तुम्ही आम्ही सगळेजण डोळ्याने बघतोय की जे आजही वीस वर्षामध्ये त्या ठिकाणी परिपूर्ण झालेली नाही आहेत. असं जागा दिली आहे, त्याला सगळ्या प्रकारच्या परवानग्या मिळाल्या, केवळ फार्स केला गेला. आणि आज तुम्ही बघितलं असेल टर्मिनल, नवीन टर्मिनल पुणेच्या तिथं त्या ठिकाणी झालेलं आहे आणि आजही आम्ही फॉलोअप त्या ठिकाणी घेतो आहोत. पुरंदरचं विमानतळ हे निश्चितपणे पुणे डिव्हिजनसाठी, पुणे विभागासाठी हे पुरंदरचं विमानतळ आणि पुरंदरचंच पठार हे अतिशय आयडियल आहे. हे मी म्हणत नाही, एअर मार्शल भूषण गोखले साहेब, त्याचप्रमाणे कॅप्टन जोशी आणि राफेल जे तुम्हाला माहिती आहे कंपनी विमानाची, कारण सगळ्यांनाच माहिती आहे राफेल काय आहे ते, तर त्याचे कन्सल्टंट सारंगजी लोखंडे साहेब हे सांगतायत की पुरंदरचं पठार आणि त्यांनी सुचवलेलं, मी नाही, त्यांनी सुचवलेलं लोकेशन हेच भविष्यातल्या दीडशे वर्षाचं पुर पुणे विभागाचं चांगल्या प्रकारचं आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट विथ कार्गो हब हे आहे आणि तिथेच सरकारला करावं लागणार आहे.
कोणतं लोकेशन कोणतं पण सर?
पुरंदर तालुक्यातलं ते मी कसं आहे, हा टेक्निकल प्रश्न असल्यामुळे मी सांगू शकत नाही.
कुठलं लोकेशन गाव?
सर, माझी जलसंपदा.